नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिका यांची 620 पदांची जी भरती निघाली आहे त्याचे फॉर्म कसे भरायचे आहेत. वेगवेगळे 30 पदं आहेत, त्यासाठी आपण अर्ज करू शकतो. एका पदासाठी एक अर्ज याप्रमाणे आपण ज्या ज्या पदांसाठी अप्लाय होतो त्या त्या पदांसाठी आपल्याला सेपरेट अर्ज करायचा आहे. तुम्हाला जर ती PDF पाहायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तेथे आपण ती PDF upload केलेली आहे. त्याचप्रमाणे नवीन नवीन जे काही अपडेट असतील ते आपल्याला टेलिग्रामलाच मिळणार आहेत, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तर चला आपण फॉर्म कसा भरायचा हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला जॉईन करा आणि तेथे तुम्हाला ही लिंक भेटेल. या लिंकवर आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम ही ॲडव्हर्टायझिंग डाउनलोड करायची आहे आणि ती संपूर्ण वाचून घ्यायची आहे की तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र होता, त्याप्रमाणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर तुम्हाला हा अर्ज 28 मार्च 2025 पासून 11 मे 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही शंका असेल, काही डाऊट असतील तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल गोष्टींसाठी, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करूनसुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकता. तर चला सर्वप्रथम आपण click here to new registration याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन इंटरफेस ओपन होईल, असा पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं पर्सनल डिटेल टाकायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे उमेदवारांचे पहिले नाव, त्यानंतर उमेदवारांचे मधले नाव आणि उमेदवारांचे आडनाव हे तुम्हाला टाकायचं आहे. आणि इथं लक्षात घ्या की संपूर्ण फॉर्म हा तुम्हाला कॅपिटल लेटरमध्ये भरायचा आहे. त्यानंतर फक्त तुमच्या वडिलांचे नाव टाकायचे आहे, पूर्ण नाव नाही. त्यानंतर तुमच्या आईचे नाव टाकायचे आहे. हे तुमचं टाकून झाल्यानंतर तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे का, जर झाला असेल तर येस करा आणि नसेल तर नो करा. बऱ्याच विद्यार्थिनींचा लग्नानंतर नाव चेंज होतं, तर तुम्हाला इथे वरती जे तुमचं सर्टिफिकेटवर नाव आहे तेच तुम्हाला टाकायचं आहे आणि इथं बदललेल्या नावामध्ये तुमचं नाव काय बदललेलं आहे लग्नानंतर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ तुमची टाकून घ्यायची आहे. ते डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमची एज किती आहे हे तुम्हाला ऑटोमॅटिक इथं शो करेल. त्यानंतर तुम्ही तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचा मोबाईल नंबर आणि कन्फर्म मोबाईल नंबर तोच तुम्हाला इथं परत टाकायचा आहे. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर जर तुम्ही दिला तरी चालेल, कारण की इथं स्टार मार्क नाही आहेत. रेड स्टारमध्ये असलेले सर्वच गोष्टी तुम्हाला मॅन्डेटरी भरायच्या आहेत. ईमेल ID आणि मोबाईल नंबर न चुकता तुम्हाला द्यायचा आहे, कारण की तुम्हाला त्यावरच OTP येणार आहे. नंतर मॅट्रिक्युलेशन सीट नंबर तुमच्या 10वीच्या सर्टिफिकेटवर तो सीट नंबर असेल तर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दहावी कोणत्या वर्षी आणि कोणत्या महिने पास झालेले आहेत हेही तुम्हाला दिसेल, ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या जवळील परीक्षा केंद्र हे तुम्हाला आत्ताच सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे परीक्षा चाचणी केंद्र हे तुमच्या जवळचेच तुम्ही सिलेक्ट करा, ते नंतर चेंज होत नाहीत. तुम्ही सर्व डिटेल टाकल्यानंतर जनरेट OTP या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केलं असता तुम्हाला पुढे आता एक कॅप्चा कोड टाकायला येईल. हा कॅप्चा कोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक OTP येईल. हा OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर व्हॅलिड OTP सत्यापित करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP has been successful असं तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला येथे डिक्लेरेशन करायचं आहे, I am agree. त्यानंतर परत तुम्हाला एक OTP टाकून घ्यायचा आहे. तो OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला रिव्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल की तुमची जी जी माहिती आहे तर तुम्ही फिल केलेली आहेत ते तुम्हाला इथे दिसेल. ती जर तुमची बरोबर असेल तर तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे. तर चला आपण सर्व माहिती बरोबर आहे की नाही हे टिक करून घेऊया. हे सर्व ऑप्शनवर टिक केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला असा ऑप्शन येईल की ही माहिती आहे ती तुम्हाला नंतर एडिट करता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही जी माहिती फिल केलेली आहे ती बरोबर आहे का तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर येस ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची ही माहिती सबमिट होईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. तर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याचप्रमाणे तुमच्या ईमेल आणि SMSवर तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड हे तुम्हाला पाठवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरने लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर applicant detail, applicant for the post आणि हेल्प डेस्क असे तुम्हाला 3 ऑप्शन दिसेल. त्यावर तुम्हाला अप्लाय फॉर पोस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या 30 पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर तुम्हाला कोणत्या पदासाठी अप्लाय करायचं आहे हे तुम्ही नीट पाहून घ्या आणि click here to apply for the post या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केलं असता एक लोडिंग होईल आणि लोडिंगनंतर पुढे तुम्हाला असा इंटरफेन्स येईल. तर इथे आल्यानंतर तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरणार आहे हे तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथं लिपिक टंकलेखन गट क या पदाचा फॉर्म भरून दाखवणार आहे. येथे तुम्हाला मराठी 30 आणि इंग्लिश 40 ते शासकीय प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुमची पदवी झालेली असली पाहिजे. तर हे पुढं आल्यानंतर आपल्याला मॅरिड की अनमॅरिड हे तुम्हाला इथे टाकायचं असेल. मॅरिड जर टाकलं तर तुम्हाला सर्व ती पुढची डिटेल भरावी लागेल. इथे आपण अनमॅरिड सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आपण इथं कोणत्या परीक्षा केंद्र निवडलेले आहेत हे तुम्हाला येईल. त्यानंतर पुढे तुम्ही राष्ट्रीयत्व आहेत का तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर are you a domicile of Maharashtra, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का तर तिथे तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डोमेसाईल सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट किंवा LC शाळा सोडल्याचा दाखला यांपैकी तिघांपैकी एका डॉक्युमेंटची तुम्हाला इथे डिटेल इन्फॉर्मेशन टाकायची आहे.
तर ते प्रमाणपत्र तुम्हाला कोणी दिलेलं आहे त्या प्राधिकरणाचं नाव लिहायचं आहे. त्याचप्रमाणे ते इश्यू डेट आणि त्या डोमिसाईल सर्टिफिकेटचा तुम्हाला इथे सिरियल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची जात प्रवर्ग आहे तर ती तुम्हाला तुमची इथं कास्ट सर्टिफिकेट टाकायचे आहे. तुम्ही कोणत्या कास्टमधून हा फॉर्म भरत आहेत हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र निर्गमित करणाऱ्या कार्यालयाचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. हे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटवर तिथे दिसेलच, तहसील ऑफिस ऑफ ठाणे असं ते दिसेल, त्याप्रमाणे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कोणत्या तारखेला तुम्हाला मिळालेलं आहे, इश्यू डेट ते तुम्हाला सर्टिफिकेटवर दिसेल, ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटचा सिरियल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि ज्या ज्या कास्टला कास्ट व्हॅलिडिटी लागते हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे नॉन क्रिमिनल हे ज्या संवर्गातील ज्या कास्टला लागत असते ते त्यांनी भरून घ्यायचं आहे. तर इथं नॉन क्रिमिनल कोणी इश्यू केलं आहे त्याचे त्या प्राधिकरणाचे नाव, त्यानंतर नॉन क्रिमिनलची इश्यू डेट आणि नॉन क्रिमिनलचा सिरियल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे अर्जदाराच्या शरीरावर दृश्यमान ओळखण्याची खूण, तुमच्या शरीरावर कोणती खूण आहेत का, म्हणजे तुमच्या शरीरावर कोणते तीळ आहे का हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उमेदवार ओळखपत्र तपशील इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर तुमच्याकडे इथे कोणते कोणते डॉक्युमेंट आहेत इथे तुम्हाला येस नो करायचं आहे. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. तुम्ही या सर्वांपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट फक्त तुम्ही टाकलं तरी चालेल, परंतु जर तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट असतील तर तुम्ही ते सर्व डॉक्युमेंट टाकायला काही हरकत नाही. जे जे तुमच्याकडे असेल पॅन कार्ड नंबर, पॅन कार्डवरील नाव, त्याचप्रमाणे driving licence, voter ID number हे तुम्हाला सर्व डिटेल टाकून घ्यायचे आहे आणि सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची पर्सनल डिटेल भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे ॲडिशनल डिटेल भरायचे आहे. तर ॲडिशनल डिटेलमध्ये काय आहे की तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचे कंट्रॅक्टी कर्मचारी आहेत का, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्याप्रमाणे येस किंवा नो करू शकता. त्यानंतर तुम्ही 1999च्या जनगणनेचे कर्मचारी आहात का, तर त्यात नो करा. तुम्ही 1994 नंतरच्या निवडणुकीत कर्मचारी आहात का, तर नो. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा मुलगी आहात का, असेल तर येस करा किंवा नो करा. त्यानंतर तुम्ही राज्य केंद्र सरकारचे कर्मचारी आहात का, आपण प्रकल्पग्रस्त आहात का, जर तुम्ही असाल तर तुम्हाला इथे पूर्ण प्रोजेक्ट अफेक्टेडची तुम्हाला सर्व डॉक्युमेंटचे सर्टिफिकेट, नाव, नंबर हे तुम्हाला सगळं टाकायचे असेल. असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर भूकंपग्रस्त असेल तर त्याच्यातही येस करू शकता. अंशकालीन कर्मचारी तपशील असेल तर येस करा, नसेल तर नो करा. तुम्ही जर माजी सैनिक असेल आणि तुम्ही जर हा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इथं बेनिफिट होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला तिथे सर्टिफिकेट आणि सर्व माहिती तुम्हाला इथं टाकावी लागणार आहे. तुम्ही दिव्यांग माजी सैनिक सहित माजी सैनिक यांचे वार्ड आहात का. त्यानंतर क्रीडा व्यक्ती, जर तुम्ही शासन निर्णयानुसार तुम्ही गुणवत्ता खेळाडू आहात का, असेल तर तुम्हाला सर्व डिटेल टाकायचे आहे, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही PWBD म्हणजेच किमान 40% अपंगत्व असलेली बेंचमार्क व्यक्ती आहात का. त्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहेत का? असेल तर येस करा किंवा नो करा. अनाथ तपशिलामध्ये तुम्ही अनाथ आहात का? त्यावर तुम्ही इथे तुमच्यानुसार तुम्ही हे पाहून घ्या. त्यानंतर आपणास यापूर्वी कोणत्याही परीक्षेसाठी प्रतिबंधित केलेले असेल का? म्हणजे जर तुम्हाला कॉपी करताना जर पकडला असेल तर तुम्हाला येथे परीक्षेला बसता येणार नाही. त्यानंतर तुमच्या विरुद्ध कधीही FIR किंवा फौजदारी खटला नोंदवला गेला आहे का? ही कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात अटक झाली असेल का? त्याबाबत तुम्हाला इथे संपूर्ण खरी माहिती टाकायची आहे, कारण की सर्व रेकॉर्ड हा पोलिसांकडे असतो. त्याच्यामुळे तुम्ही इथं खोटी माहिती टाकून काही चालणार नाही आहे. कोणत्याही फौजदारी खटल्यात तुमच्यावर कधी खटला चालवला गेला आहे का? कोर्टाने तुम्हाला कधी दोषी ठरवले आहेत का? त्याबाबत तुम्हाला सर्व खरी माहिती टाकायची आहे. हे तर तुम्ही तुमच्यानुसार सर्व वाचून तुम्ही यस नो करून घ्या. हे सर्व माहिती तुमची भरून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढील कम्युनिकेशन डिटेल हे तुम्हाला ऑप्शन भरायला येईल. तिथे तुम्हाला तुमचं ॲड्रेस टाकायचा आहे आणि तुमचा वरील ॲड्रेस हा परमनंट ॲड्रेस असेल तर यस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथंच सेम खाली ॲड्रेस तोच कॉपी होईल. त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स डिटेल तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे पदांसाठी तुम्ही अप्लाय करत आहेत त्याच पदांसाठी जे जे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स तुम्हाला मागितलं आहे ते ते तुम्हाला त्यानुसार टाकायचं आहे. तर चला, सर्वात आधी इथं आपल्याला विचारलं आहे की तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे का? तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. जर तुम्ही न केलं तर तुम्हाला पुढे फॉर्म भरता येणार नाही, त्यामुळे तुम्ही इथे येस करा. त्यानंतर तुम्हाला इथे दहावीचे पूर्ण माहिती भरायची आहे. शैक्षणिक मंडळाचे नाव, तर इथं तुम्हाला एकच ऑप्शन येतं आहे की महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्यानंतर तुमचं शाळेचं नाव, संस्थेचं नाव काय होतं. त्यानंतर तुम्हाला टक्केवारीमध्ये कसं होतं, पर्सेंटेज होतं, CGPA होती, ग्रेड ऑफ मार्क होतं, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्राप्त गुण, तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत आणि जास्तीत जास्त किती मार्कांचा तो पेपर होता. इथं तुम्हाला ऑटोमॅटिक पर्सेंटेज किती मिळालेले आहेत हे तुम्हाला इथे येईल आणि आपण आधीपासूनच भरले होतो, त्याच्यामुळे आपण उत्तीर्ण होण्याचे वर्ष हे आधीपासूनच इथं आलेलं आहे. त्यानंतर इथे 12वीमध्ये तुम्ही कोणत्या बोर्डाकडून 12वीचे पेपर दिले आहेत, त्याचप्रमाणे तुमच्या शाळेच्या कॉलेजचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्याचप्रमाणे तुमचं 12वीमध्ये काय होतं, पर्सेंटेज, CGPA हे तुम्हाला सिलेक्ट करून प्राप्त गुण, जास्तीत जास्त गुण किती मिळाले होते आणि गुणांची टक्केवारी इथे तुम्हाला ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपल्याला ग्रॅज्युएशन पदवीचं तपशील सगळं टाकायचे आहे, कारण की ही भरती पदवी बेसवर असल्यामुळे आपल्याला इथे पदवीचेही सर्व डिटेल टाकायचे आहेत. तर आपल्या इथून तुम्ही उत्तीर्ण झालेले आहेत, मुंबई युनिव्हर्सिटी तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष हे सर्व माहिती तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला CGPA असेल तर CGPA, grade असेल तर ग्रेड हे त्याप्रमाणे सिलेक्ट करायचं आहे आणि कितीपैकी किती CGPA तुम्हाला इथं मिळाले आहेत ही सर्व माहिती तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथंच automatically calculate percentage from CGPA हे तुम्हाला येईल.
ही सर्व डिटेल भरून झाल्यानंतर तर आपल्याला शासनाचे इंग्रजी टंकलेखन 40 आणि मराठी टंकलेखन 30 हे दोन्ही सर्टिफिकेट आपल्याला असणे अनिवार्य आहे, कारण की आपण ज्या पदासाठी अर्ज करत आहोत त्या पदासाठी आपल्याला हे दोन्ही सर्टिफिकेट मागितलेलं आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला इथे येस करायचं आहे. पुढे तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि आपल्याला इथं डॉक्युमेंट आणि पेमेंट करायचं आहे. तर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला तुमचं छायाचित्र म्हणजेच फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर तुम्हाला एका कोऱ्या कागदावर तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि त्याचा फोटो काढून तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर त्याची साईज ही 80 ते 200 KB यांच्या दरम्यान असली पाहिजे. ती जर तुमची जास्ती असेल तर तुम्ही गुगलला जाऊन रिसाईज असं तुम्ही टाका, जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावर तुम्ही तुमच्या फोटोची साईज कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला येथे upload click here to upload येथे क्लिक केल्यावर तुम्हाला येथे कॅप्चर फोटो आणि तुम्हाला लाईव्ह फोटो असे दोन फोटो तुम्हाला इथे टाकायचे आहेत. बघा, इथे तुम्हाला कॅप्चर फोटो म्हणजे तुमचा लाईव्ह फोटो आणि तुम्हाला इथे अपलोड फोटो असे दोन्ही फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचं 10वीचं मार्कशीट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं 12वीचं सर्टिफिकेट आणि तुमचं आपले पदवी प्रमाणपत्र अपलोड करणे इथं गरजेचं आहे. हे तुम्ही सर्व अपलोड केल्यानंतर तुमच्याकडं जर डिप्लोमा प्रमाणपत्र असेल तर तुम्ही अपलोड करू शकता, अन्यथा नाही केलं तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही जे आधी वय अधिवास बर्थ सर्टिफिकेट किंवा LC शाळा सोडल्याचा दाखला ज्याही सर्टिफिकेटचं तुम्ही माहिती दिली असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला येथे अपलोड करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंग्रजी टायपिंग 40चं सर्टिफिकेट तुम्हाला येथे अपलोड करायचं आहे आणि मराठी टायपिंग 30चं सर्टिफिकेट येथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे दोन्ही सर्टिफिकेट अपलोड झाल्यानंतर आपल्याला आपली कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. त्याचप्रमाणे आपलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला येथे अपलोड करायचं आहे. त्याचप्रमाणे आपलं पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि इतर जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील, इतर संबंधित कागदपत्रे ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्यानंतर इथे तुमचं नाव येईल, उमेदवाराचे नाव आणि ॲप्लिकेबल अनुदेय शुल्क. आता मी कास्टमध्ये आहे त्याच्यामुळे मला 900 आणि खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे. त्यानंतर तुम्हाला येथे घोषणापत्रावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला सर्व चेकबॉक्स क्लिक करायचे आहेत. हे सर्व चेकबॉक्स क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे शेवटला प्रिव्ह्यू येईल. प्रिव्ह्यू या ऑप्शनवर क्लिक केलं असता तुम्ही भरलेली सर्व माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. तुम्ही ती सर्व माहिती बरोबर आहे का हे तुम्ही चेक करून घ्या. चेक केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंटसाठी तुम्ही internet banking, debit card, credit card किंवा गुगल पे यांचा वापर करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होईल आणि तुम्हाला एक मेसेजसुद्धा येईल. आणि आपली ही फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रोसेस ही आता इथं कंप्लीट झालेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही अजूनही जॉईन केलेलं नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक देत आहे.
स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम असं आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. तिथं तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण की येणाऱ्या आगामी भरतीचे सर्व माहिती, त्याचप्रमाणे आता नवी मुंबई महाभरती याचे आपल्याला जे काही PYQ असतील, पेपर असतील, ते सर्व तुम्हाला ते तिथेच मिळणार आहेत. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.